नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. आज आपण पाहूया डेबू. मी आहे शारदा. आता चला तर सुरू करूया आपण धडा डेबू. डेबू हे संत होते. त्यांना गाडगे बाबा या नावाने ओळखत होते. लहानपणी त्यांचं जे नाव होतं, टोपण नाव, ते होतं डेबू. त्यांची माहिती या धड्यामध्ये दिलेली आहे. अमरावती जिल्ह्यात दापोरे नावाचे एक लहानसे गाव होते. अमरावती जिल्हा होता, तिथे दापोरे नावाचं एक खेडं होतं. त्या गावात डेबू नावाचा एक छोटा मुलगा राहत होता. त्या गावामध्ये डेबू नावाचा एक छोटासा मुलगा राहत होता. त्याला डेबू म्हणायचे. तो आईला घरकामात मदत करत असे. तो लहानपणी त्याच्या आईला सगळ्या त्याच्या आईच्या घरकामामध्ये मदत करत असे. गुरे चरायला शेतावर घेऊन जायचा. आणखीन काय करायचा? गुरे राहायची त्या काळात, तर ती चरायला तो घेऊन जात असे शेतावर किंवा जंगलात कुठे पण. नदीकाठी मित्रांबरोबर खेळ खेळायचा आणि लहान मुलं खेळतात तसा तो खेळ पण खेळायचा त्याच्या मित्रांसोबत. नदीच्या पाण्यात डुबायचा, म्हणजे नदीच्या पाण्यामध्ये पोहायचा. पोहता डुबायचा म्हणजे काय की हे करायचं, पाण्यामध्ये खेळणे एक प्रकारचे. पोहता पोहता मुले नदीतील मासे पकडत. पोहता पोहता मुले काय करत होते? नदीतले मासे पकडत होते. एकदा मुले मासे पकडत होती. पकडलेली मासे काठावर टाकत होती. मुले काय करत होते? रोजच ते काम करायचे. एक दिवशी काय झालं मग, मुले मासे पकडत होती आणि ती जी मासे होती ती काठावर टाकत होती. डेबू नदीच्या काठावर उभा होता. तर डेबू बाहेरून पाहत होता हे सगळं काठावर उभा राहून. मुले डेबूला म्हणाली, मुले काय म्हणाली त्याचे मित्र डेबूला, हे मासे धर आणि टोपलीत टाक. त्यांनी तिथे टोपली ठेवली होती काठावर, त्याच्यात तू हे मासे टाकत जा असं डेबूला सांगितले. डेबू मासे पकडून टोपलीत टाकत होता. डेबू काय करत होता? टोपलीत टाकत होता ते मासे त्याला सांगितलं होतं त्याच्या मित्राने. एक मासा हातातून निसटला, वाळूत पडला. तर एक मासा त्याच्या हातातून चुकून निसटला आणि वाळू असते नदीच्या बाजूला, त्याच्यात पडला. तो तडफडू लागला. माशाचे तडफडणे बघून डेबूचा जीव तळमळला. तो जो मासा होता तो तडफडू लागला. मासे जर आपण पाण्याच्या बाहेर काढले तर काय करतात, त्यांना ते मरतात. त्याच्यामुळे ते मरण्याच्या आधी तडफडतात. ते पाहून डेबूला दुःख झालं. ते पाहून डेबूने लगेच तो मासा उचलला आणि नदीत सोडून दिला. तो तडफडायला लागला तर मग त्यांनी काय केलं, तो मासा नदीत टाकून दिला, सोडून दिला. मुले मासे पकडत होते आणि डेबू एक एक मासा पाण्यात सोडत होता. मुले मासे पकडून बाहेर टाकत होती आणि डेबू काय करायचा, त्यांना न सांगता ती मासे पाण्यात सोडून देत होता. असे करत डेबूने सगळे मासे पाण्यात सोडून दिले. असं करत त्यांनी एक एक मासे सगळे पाण्यात सोडून दिले. त्या मुलांना काही ते माहितीच नव्हतं.
डेबूचे मित्र नदीबाहेर आले. मग काही वेळानंतर ते डेबूचे जे मित्र होते ते बाहेर आले. पाहतात तर टोपलीत एकही मासा नाही. तर नदीत मासे सोडून दिल्यामुळे डेबूने टोपलीत काही पडणार होतं का? नाही. टोपलीत काही एकही मासा नव्हता राहिला. त्यांनी डेबूला विचारलं की जे मासे आहे ते कुठे गेले? डेबूने काय घडले ते खरे खरे सांगितले. डेबूने सगळा प्रकार सांगितला की त्यांनी सगळे मासे सोडून दिले म्हणून. मग त्याचे सोबती जे होते ते चिडले त्याच्यावर. त्यांना राग आला. त्यांनी डेबूला खूप मारलं. खूप मारलं त्यांनी त्या डेबूला. त्याचे अंग दुखू लागले. आता मारल्यामुळे साहजिक आहे, याचं अंग दुखू लागलं. मार खाल्ल्याबद्दल त्याला वाईट वाटले आणि मार खाल्ल्यावर कोणालाही वाईट वाटते, मग त्यालाही वाईट वाटले. पण आईचे बोल आठवताच त्याचे मन आनंदी झाले. पण त्याची आई जी गोष्ट त्याला सांगत होती ते ऐकल्यावर त्याचे मन कसे झाले? आनंदी झाले. म्हणजे तो विसरला, वाईट दुःख विसरला. डेबूची आई त्याला म्हणायची, गुरंढोरांना माया करा. त्याची आई नेहमी त्याला काय म्हणायची, डेबूची आई, की गुराढोरांवर म्हणजे प्राण्यांवर प्रेम करा, पाखरांवर दया करा आणि जे पक्षी असतात त्यांच्यावर दया करा, म्हणजे त्यांना त्रास देऊ नका, चांगले काम करा, नेहमी चांगले काम करायचे, वाईट करायचं नाही दुसऱ्यांचं, दुसऱ्यांना मदत करा आणि दुसऱ्यांना जेवढी होऊ शकते तेवढी मदत करा, अशी त्यांची आई नेहमी सांगायची. त्याच्यामुळे ते सगळं त्यांना आठवल्यामुळे त्यांनी चांगलं काम केलं होतं ना त्या माश्याला सोडून, मग त्याला दुःख, त्याचं जे दुःख झालं होतं त्याला मार देण्याचं, तो ते विसरला आणि त्याला आनंद झाला. डेबूही आयुष्यभर लोकांना हेच सांगत राहिला. जे त्याच्या आईने त्याला सांगितलं तेच तो आयुष्यभर सर्व लोकांना सांगत राहिला. गुराढोरांवर माया करा, पाखरांवर दया करा, चांगले काम करा, दुसऱ्यांना मदत करा, हे सगळे तो लोकांना सांगत राहिला. गुराढोरांवर माया करा, भुकेलांना अन्न द्या, जे भुकेले आहे त्यांना अन्न द्या तुमच्याकडे असेल तर, तहानल्यांना पाणी द्या, तुमच्याकडे पाणी असेल, ते कोणी तहानलेलं असेल तर त्यांना पाणी द्या. गरिबांना मदत करा, जे गरीब लोक आहेत त्यांना मदत करायला पाहिजे नेहमी. दीनदुबळ्यांची सेवा करा, म्हणजे जे असे गरीब लोक आहेत त्यांची सेवा करायला पाहिजे जेवढी आपल्याच्याने होऊ शकते. हेच असे चांगले कामं नेहमी आपण करायला पाहिजे. त्याच डेबूला मोठेपणी लोक संत गाडगेबाबा या नावाने ओळखू लागले. मोठेपणी काय झाले मग? याच हे जे डेबू होते यांना लोक गाडगे बाबा या संत गाडगे बाबा या नावाने ओळखू लागले. तर इथे हा धडा संपलेला आहे. आता पाहूया यांचे प्रश्न उत्तर. ठीक आहे. पहिला आहे समानार्थी शब्द डुबणे, पोहणे. म्हणजे हिच्यात डुबणे हा शब्द कशाने वापरला आहे की पोहत होता तो, पाण्यात डुबत होता म्हणजे पोहत होते डेबू. नंतर दीन दुबळे म्हणजे कोण? गरीब लोक. आता एका वाक्यात उत्तरे लिहायचे. दापोरे गाव कोणत्या जिल्ह्यात होते? दापोरे गाव, ज्या गावात डेबू राहत होते ते कोणत्या जिल्ह्यात होते? दापोरे गाव अमरावती जिल्ह्यात होते. अमरावती नावाचं शहर आहे, त्या ठिकाणी दापोरे गाव होते.
डेबू आईला कोणती मदत करायचा? डेबू आईला काय करत होता? कोणती मदत, कोणत्या प्रकारची मदत करत होता? डेबू आईला घरकामात मदत करायचा. तुम्ही करता का तुमच्या आईला? सांगा मला कमेंटमध्ये करत असाल तर. कोणत्या प्रकारची करता ते पण सांगा. पोहता पोहता मुले काय करत असत? पोहता पोहता पोहत होते जेव्हा पाण्यात, तेव्हा मुले त्याच्यासोबत काय कोणते काम करत होते? पोहता पोहता मुले नदीतील मासे पकडत होते पोहता पोहता ते. डेबूला मोठेपणी लोक कोणत्या नावाने ओळखू लागले? मोठा झाला जेव्हा डेबू तेव्हा त्याला कोणत्या नावाने ओळखू लागले? डेबूला मोठेपणी लोक संत गाडगेबाबा या नावाने ओळखू लागले. मोठा झाल्यावर लोकांनी त्याला संत गाडगेबाबा या नावाने ओळखायला सुरुवात केली. 2 ते 3 वाक्यात या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहे. डेबूचा जीव का तळमळला? याचं उत्तर पाहूया आता. डेबू मासे पकडून टोपलीत टाकत होता. त्याच्या मित्राने दिलेले जे मासे होते ते पकडून तो टोपलीत टाकत होता. एक मासा हातातून निसटला, वाळूत पडला. एक मासा त्याच्या हातातून निसटून कुठे पडला? वाळूत पडला. तो मासा तडफडू लागला. माशाचे तडफडणे बघून डेबूचा जीव तळमळला. म्हणजे हे आहे याचं उत्तर. डेबू मासे पकडून टोपलीत टाकत होता. एक मासा हातातून निसटला, वाळूत पडला. तो तडफडू लागला मासा. माशाचे तडफडणे बघून डेबूचा जीव तळमळला. हे त्याचं उत्तर आहे, डेबूचा जीव का तळमळला त्याचे. नंतर हा क्वेश्चन आहे, डेबूची आई डेबूला काय म्हणायची? डेबूची आई नेहमी नेहमी डेबूला काय म्हणायची? डेबूची आई त्याला म्हणायची, गुराढोरांवर माया करा, पाखरांवर दया करा, चांगले काम करा, दुसऱ्यांना मदत करा. अशी त्याची आई नेहमी त्याला म्हणायची की गुराढोरांवर, प्राण्यांवर प्रेम करा, पाखरांवर प्रेम करा, त्यांना त्रास देऊ नका, चांगले काम करा, चांगले नेहमी काम करा, दुसऱ्यांना त्रास देण्याचे काम करू नका आणि दुसऱ्यांना जेवढी होते तेवढी मदत करा. आता काय, खालील वाक्य पूर्ण करा. हे जे आहे हे पूर्ण करायचं आहे वाक्य. गुराढोरांवर काय करायचं? माया करा. दीनदुबळ्याची सेवा करा, गरिबांची सेवा करा. गुराढोरांवर म्हणजे प्राण्यांवर. नंतर गरिबांना मदत करा. गरीब जे लोक असतात त्यांना काय करायचं? मदत करायचं. जे तहानलेले आहे, ज्यांना पाण्याची गरज आहे त्यांना पाणी द्या. भुकेल्यांना म्हणजे भूक लागलेल्यांना अन्न द्या. आता इथे जे आहे खालील शब्द वाचा, पहा, वाचा व शब्द बनवा. म्हणजे हे कशाला शब्द तुम्ही लावू शकता, कशासोबत लावू शकता, असे शब्द तुम्हाला बनवायचे आहे. इवले डोळे, छोटे छोटे डोळे. इवलेचा अर्थ काय होतो? छोटे. ते डोळे. छान गोष्ट, छान असली म्हणून छान गोष्ट आहे, तसं छान गोष्ट. छोटे मुलं, छोटे मुलं. तुमच्या मनाने तुम्ही इथे जे तुम्हाला योग्य वाटलं ते बनवू शकता. नंतर रिकाम्या जागा लिहा.
डेबूचे जे मित्र होते ते नदीबाहेर आले. इथं शब्द पाहिजे मित्र. डेबूने सगळे मासे कशात सोडले? पाण्यात सोडून दिले. पोहता पोहता मुले नदीतील काय पकडायचे? मासे पकडायचे. इथे मासे रिकामी जागा. आता यांचे समानार्थी शब्द लिहायचे आहे. नदीचा समानार्थी शब्द म्हणजे नदीचा अर्थ आहे सरिता. माया म्हणजे काय? प्रेम. सोबती म्हणजे मित्र. आता विरुद्धार्थी म्हणजे उलटे शब्द लिहायचे. खूप कमी, खूप जास्त कमी असणे. नंतर मित्र शत्रू, मित्राचा विरुद्धार्थी आहे शत्रू. दिवसचा विरुद्धार्थी आहे रात्र. इथे आपला डेबू हा धडा संपलेला आहे आणि याचे प्रश्न उत्तर पण आपण पाहिलेले आहे आणि धडा काय होतं ते पण आपण पाहिलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा बेल आयकन दाबून. आणि तसंच स्वतःची काळजी घ्या आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye.